उद्या सव्वीस जानेवारी असल्याने व पुढील अ, शिवजयंती आणि चौदा एप्रिल उत्सव असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की पुश- नाशिक शहरातील जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा व कारवाई करा. त्यानुसार अ, गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना माहिती मिळाली की अ, रोकडोबावाडी उपनगर पोलीस ठाणे ठाणे हद्दीत राहणारा अ, इसम नामे अतिश कैलास निकम याच्याकडे गावठी अग्निशस्त्र आहे. त्यानुसार सदरची बातमी आम्ही मान्य D C P crime Prashant Bachhav sir, मान्य E C P crime अ, श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अ, श्रीनी पी एस आय सगळे, अ, मलंगुंजा, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, ब- भागवत, अ, राजेश राठोड व अ, इतर कर्मचारी यांना घेऊन आम्ही उपनगर पोलीस ठाण्यात सापळा रचला असता अ, आरोपीने आम्ही अ, कैलास अ, आम्ही अतिश कैलास निकम हा आम्हाला पोलिसाला पाहून अ, पळून अ, चावू लागताच पळून जात असताना त्याला पाठलाग करून त्याचा त्याला पकडले असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असे मिळून आले. सदरची अ, कारवाई करून आम्ही उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.